जय जय राम कृष्ण हरी हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. इंद्र चंद्रदेव ब्रह्मादि करोनी संशयाची श्रेणी छेदतिना. इंद्र असू दे, चंद्र असू दे किंवा देव असू दे, कुणी गुरुची जागा घेऊ शकत शक्यच नाही. निसंशयरित्या आम्ही हे सांगतो की गुरुची जागा घेणं कोणीही शक्य. विठाला विठाला माऊली, कारण गुरुच एक असे आहेत जे तुम्हाला तुमच्या देवाशी गाठ भेट घडवून देतात. गुरु काय करतात हो? जे अनादिकालापासून चालत आलेलं ज्ञान आहे ते तुम्हाला देतात आणि मग तुमची सोडवणूक करून देतात ते गुरु. परंतु माऊली बघायला गेलं तर गुरुप्रती आणि देवाप्रती भाव हा मनात असायला, निळोबारायांच्या मनात केवढा भाव होता हो. स्वतः देव त्यांच्या समोर उभा येऊन राहिला तरी निळोबारायांनी सांगितलं, तुला कोणी बोलवलं होतं रे? तुला मी बोलवलेलं? आम्ही धावा कोणाचा करतोय?
तुझ लागी येथे बोलाविले कोणी, तुझ लागी येथे बोलाविले कोणी, तुझ लागी येथे बोलाविले कोणी, तुझ लागी येथे बोलाविले.
तुझे लागी येथे बोलाविले कोणी, तुझे लागी येथे बोलाविले कोणी, तुझे लागी येथे बोलाविले कोणी, तुझे लागी येथे बोलाविले कोणी.
प्रार्थने वाचोनी आलासी का, प्रार्थने वाचोनी आलासी का,
पाटील हवदोनी आलासी का, पाटील हवदोनी आलासी का, लागी येथे बोलाविले कोणी, तुझ लागी येथे बोलाविले कोणी, तुझ लागी येथे
बोलाविले कोणी तुझ लागी येते, बोलाविले कोणी, बोलाविले तुझ लागी येते, बोलाविले कोणी, आ रातील्या वाचोनी आला शिका, आ तुझ लागी
बोलाविले कोणी
तुझ लागी येथे बोलाविले कोणी, पार्थिल्या वाचोनी आलासी का. तुला बोलवलं कोणी होतं? मला फक्त कोण पाहिजे समोर? तुकोबाराय पाहिजे. बघायला गेलं तर तुकोबारायांचं वैकुंठ गमन झालं होतं नाही का? सदेह वैकुंठाला गेले होते तुकोबाराय. मग आता तुकोबाराय परत येणं कसं शक्य होतं? परंतु गुरुविषयीचा भाव माऊली. विठाला विठाला. गुरुविषयीचा भाव होता की काही झालं तरी गुरु येणारच, माझा उद्धार करणारच. आणि शेवटी तुकोबारायांना यावं लागलं ना हो. कोणासाठी आले? शिष्यासाठी आले. का? कारण शिष्याची इच्छा आहे म्हटल्यावर गुरु ती पूर्ण. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
हा उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती.
उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती.
आ उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघड परब्रह्म सद्गुरुची मूर्ती.
उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती.
पुरविती आटी शिष्याचिया, पुरविती आटी शिष्याचिया, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणा, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणा, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणा, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणा.
पुरविशी आरती शिष्याची,
पुरविती आरती शिष्याचिया, इंद्रचंद्र देव
ब्रह्मादी करुणा,
इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणा, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणा, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणा.
उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, पुरविती आर्त शिष्याचिया. इंद्रचंद्र देवा ब्रह्मादि करोनी, संशयाची श्रेणी छेदतिना. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
गुरूंचा महिमाच असा आहे हो. ज्या ज्या वेळेला तुम्ही एकटे पडता ना त्यावेळेला गुरु नकळतपणे तुमचं कोडं असं सोडवून जाताना तुम्हाला कळणार देखील नाही. म्हणून गुरुविषयी भक्ती असायला हवी. शबरीचा तिच्या गुरूंवर विश्वास होता की गुरूंनी सांगितलं म्हणजे प्रभू रामचंद्र येणारच. गुरूंच्या एका शब्दावरती ती ठाम होती. म्हणून गुरुवर विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तर तुमची भक्ती सफल होते माऊली.
आता बघायला गेलं एवढ्या वेळापासनं सगळे बोलतात आणि तुम्ही ऐकतायत. आता तुम्हीही आमच्या बरोबर म्हणायचं, चालेल ना? सर्व पुरुष मंडळींनी हात वर करा, पखवाज वादक टाळकरी सोडून. राहू द्या असेच, पुढच्या वेळेला मी येईल त्यापर्यंत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय
जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
बरं, आतापर्यंत प्रत्येक जण डीजेच्या तालावर नाचलंय, आता प्रत्येकाने पखवाजाच्या तालावर ताल धरायचा आहे, प्रत्येकाने जागच्या जागी उभं राहायचंय. बसलेल्यांपैकी प्रत्येकाने जागच्या जागी उभं राहायचंय आणि ह्या तालावरती ताल धरून नाचायचंय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
श्याम तेरी बंसी बजने लगी, कान्हा तेरी बंसी बजने लगी,
कान्हा तेरी बंसी बजने लगी, कान्हा तेरी मुरली बजने लगी.
सारी सारी रात मैं तो जगने लगी,
सारी सारी रात मैं तो जगने लगी,
सारी सारी रात मैं तो जगने लगी,
सारी सारी रात मैं तो जगने लगी.
श्याम तेरी बंसी बजने लगी,
कान्हा तेरी बंसी बजने लगी, कान्हा तेरी बंसी बजने लगी.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
बोल राधे राधे, तुम भी बोल राधे राधे.
हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
हम भी बोले राधे राधे, तुम भी बोल राधे राधे.
सब मिलकर बोले राधे राधे, राधे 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 राधे.
ये सब मिलकर बोलो राधे राधे, राधे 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 राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. श्री राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल, राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल, राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल. हे हरि बोल हरि बोल हरि बोल, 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 हे हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल. श्री राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल, श्री राधा रमण हरि बोल.
बोल राधा बोल राधा हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल.
बोल राधा बोल राधा हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल.
हे हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल.
हे राधा रमण हरी गोविंद बोल,
हरी गोविंद बोल,
राधा रमण हरी गोविंद बोल.
राधा रमण हरी गोविंद बोल.
हरी बोल हरी बोल
हरी हरी बोल राधा रमण हरी गोविंद बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल राधा रमण हरी गोविंद बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल राधा रमण हरी गोविंद बोल. बोला गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय शिवाजी.
भवानी.
बांके बिहारी लाल की, श्री कृष्ण जन्मभूमी की.
की जय. जय.
वा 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 वा. बसून घ्या आता सगळ्यांनी.